Welcome back to new blog. आपण आता मळ्यामध्ये चाललोय. मा भाऊ, दीपक मामा, बाबू, दिया आणि आपला बेस्ट फ्रेंड पण चाललाय. तुम्हाला दाखवतो तो. ओके, आपण चाललोय ना, आपण त्याला घेऊन चाललोय मळ्यामध्ये.
ए तू आगे देख.
घरी पळून आलता ना तो.
आगे नहीं क्या? तू आगे देख ना.
दाखवतो आबा ये. आपण त्याला मध्ये मळ्यामध्ये घेऊन जाऊ.
हाँ तो आने दे ना, वो अपना कुत्ता है, वो खेत में आ रहा है, तो आगे देखना.
पुढं सोडून देऊ, परत घेत नाही आणायचा. नाही तर इकडं कुठे येते ना मग.
क्या कुत्ता कभी देखा नहीं क्या?
आपण आता मळ्यामध्ये पोहोचलोय आणि आपल्या पोरच पोर आहे. बाबू, तनू, दिया, किंजल, किंजल, इकडे तिकडे किंजल. <laughs> आपल्या संग अभय दादा. तर आपण आता काहीतरी ॲडव्हेंचर करू. ॲक्च्युली आता आपल्याला ना गावाचे थारे वाढायचे आणि त्यावर माणसं आणायला गेले तर म्हणून आपण तेव्हा काहीतरी बनवू, नाही तर काहीतरी करू. तर आपण पहिले फिरायला जाऊ डोंगराला मस्त. खुर्चीवर आपण बसलो होतो आणि आपल्याला एक खेळणा सापडला भोवरा. तो आपण आता तुम्हाला भिंगून दाखवतो. तर हा भोवरा आहे, आपण आता भिंगून दाखवतो. जे की असा इडून आहे ना, एक ठेवले ना, तर फक्त भिंगवायचा असा असा भिंगवला का इकडे एक बटन आहे जो की आपण दाबला का लय भिंगायला लागतं. आता भिंगून दाखवलं मस्त. तर आपण आता थोडा फिरायला जाऊ डोंगरावर मस्त. इकडं माग आहे, आपण आता एवढं निघतोय. आपण आता डोंगराला जाण्यासाठी निघालोय. आपल्या जागी एवढी पलटण घेऊन चाललोय, त्यांना थोडा नीट घेऊन जावं लागेल. ॲक्च्युली मध्ये आहे ना टमाट्या पण आहे, त्यांच्या ताडीमध्ये लागत असेल ना, म्हणून आपण त्याला थोडा सांभाळून घेऊन जाऊ. आणि तिकडे ढोरं पण आहे, मग त्यांना थोडा सांभाळूनच ठेवावं लागेल. ए तुम्ही भांगड केली ते एकाला नाही घेऊन जाणार. हां, की झगडा करत होते, झगडा. होय चल चल चल, अरे इधर इधर मत असे पुढं राह रे, त्यांना घे. ते फुल मस्ती करत चालू राहिले आणि कुठे निघून जात्या. आपण आता डोंगर चालायला सुरुवात केली आहे. आपण मागच्या वेळेस मोठ्या डोंगरावर गेलतो, पण आता बारीक आहे फक्त हाय असा बियाला घेऊन चालतोय आपण. आणि बाकीची गँग पळायते, ते लहान आहे म्हणून आपण मागत राहू. एका गाय बी आहे, हाणला बिनला तर आपण बियाला घेऊन जाऊ हळू रे. आता आपण जाऊ वरती. आपण वरती आलो होतो, आपल्याला परत ते दिवशी आणि अजून एक जिरा दिसलाय आपल्या इकडं. पाणी बिणी मस्त ढोरांना. आणि इकडून एक थेट अशी नदी जाते. म्हणजे आपण मग मागच्या वेळेस पाहिलं होतं ना तिकडं, म्हणजे असा की तिकडं काही नदी बिदी नसते, मग तिकडं नदी आणि इकडून जिरा आहे मस्त. तुम्हाला एकदा परत दाखवतो.
त्याला तर काही चालते नाही राहिलंय, तुझ्या हाताला धरून चालवतोय. तर आका नीट चालत होते पण त्याने हाताला धरलाय. तर आपण आता एवढं पाहू. इकडे एक खड्डा आहे, म्हणजे इकडे एक नदी सारखाच होता पण त्याला पाणी तर नाही. तरी पण तर जिरात असेल तिकडे, त्याच्यावरती काही नदी सारखा नाही दिसत आहे ना. आणि इकडे कोणीतरी भात लावलाय म्हणजे तुम्हाला दाखवतो.
नाही बाई.
इकडे हिरा हिरा दिसतोय ना, तो भात आहे, भात तांदूळ. तर आपण आता मग पुढे जाऊ थोडा पाहू. मला आता मी एक तळा दाखवतो, तो की आपले छोटे नदीचा पाणी आहे ना ते तळ्यामध्ये जातं.
इसने मुझे धक्का मारा.
मग आपण तिकडे जाऊ. नको नको ते गंध आहे. आता इकडं पण पाणी आहे, थोडं थोडं पाणी जातं खाली हळूहळू. तर आपण तिकडे जाऊन पाहू तर किती पाणी आहे काय आहे. आपला पाय दुखतोय का आपण काय माहिती, लचक गेली पायाला. तर आपण काय आलो इकडं? हा तळा पाहायला आलोय आपण.
उधर तक जाएंगे, ठीक है ना, टेंशन मत लो.
उधर कितना बड़ा नदी,
किड आहे तळा बिळा पाणी आहे त्याच्यात.
कितना बड़ा नदी है.
थोडा आपण जवळ जाऊन पाहू.
दूध पत्थर
पण आता तळ्यापाशी आलोय. किड आहे, हे फुल दगडा फेकतोय.
नदी में फेंक दो डंडा.
ये तो कराऊंगा.
ओए
बाबू बाबू क्या करना चाहिए पब्लिक को बोल.
ओए,
हाँ बोलो.
हमको इधर नहाने के नहीं चाहिए. ओए अबे दादा, इसके
तर आपण आता तर आपण आता एक दोन दगडा फेकू थोडा बसून आणि थोडा वाकायचा आणि सोडायची.
देखो ना कितना दूर मारा.
देखा. तर आता तुम्हाला दगड मी तिकडे फेकून दाखवतो, तर नीट लक्ष द्या. तर थोडासा खाली बसायचा आणि आपला थोडा मागं वाकला का मग असा असा फेकायचा.
हाँ, और वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब और
तर सोपं आहे. आबाईची इच्छा झाली आंघोळ करायची, तर आबाई आता कपडे काढतोय आणि आता तो जाणार आहे मध्ये. तर मला ते गाळच वाटतोय, तर त्याला आपण तर थोडा सपोर्ट देऊ. बरं ट्राय करू बरं जायचा. ए यार पड इधर बाबू गिर गया पीछे रे, अभी देखेंगे. तर आबाई उतरला त्या तळात, पण काय लय गाळ आहे म्हणून तोही निघून आला. तर आपण खालच्या ह्याच्यामध्ये ट्राय करू. नाही आपण स्वतः एक ट्राय करू.
जी
जर खाली तर पाणी जास्त असलं तर मग आपण ट्राय करू. ते इकडं मध्ये तर खोल वाटत होता, पण काय एवढा गाळ एवढा आहे की मग आपले कपडे माखून जातील ना. चला चला चल दिया चल, नाही तर तुला घेणार ते.
मजा नहीं वाला.
तर आपण आता खालच्या ह्याच्यात जाऊ, त्याच्यामध्ये एवढा पाणी होता.
तर आपण आता इकडून जात होतो, पण इकडून त्याला गवत आहे म्हणून आपण थोडं मोकळं इथून जाऊ.
ते तू करशील ट्राय? ट्राय करशील ना?
एक तर आपल्या संग लहान पोरं आहे ना, म्हणून आपण आता जाऊ इकडून.
ट्राय करशील ना? अय, इकडून चला, इकडून. अय, इकडून इकडून.
तर आपण आता तळ्यापाशी आलो आहे, पण इकडे कुत्रा आहे ना, तर आपल्या संग एक कुत्रा आहे, तर तो भुकतील म्हणून आपण थोडा त्यांना सांभाळून घेऊ. तर तो काही नाव तर घेत नाही, आपल्या कुत्रा काही नाव नाही घ्या ना. एवढा तळा आहे, बिया पडून राहिले होते, आता तिला चालता नाही येते ना नीट. तर आपण आता जाऊ हळू तनू. हा, तर आपण आता आलोय धरणापाशी. तुम्हाला धरण आबाई ते पडून राहिले तिकडं. आबाई बाबूला घेत होता आणि बाबू टाकता पडला. बाबूचा एवढा वजन आहे की डायरेक्ट नाव आहे दहा पाहून गेला त्याच्या खाली. आणि इकडं तुम्हाला दाखवतो तळा.
अब चलो नहाने.
अरे पानी में मत जा. एक बार पब्लिक को बोल लाइक कर दे, सब्सक्राइब कर दे, बोल. अरे वो थूक दे अभी. हाँ नीचे थूक. हाँ बोल दे अभी.
गाइस वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब भी कर लेना.
हाँ ओके, तो बाबू ने बोल दिया.
ओके
लाईक करो आणि व्हिडिओला नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा.
अब चलते नहाने.
आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवतो, जे की आपण कुठे जातो सिटीमध्ये, गावांमध्ये, तर तिकडे आपण असे व्हिडिओ बनवतो.
मम्मी देख लेगी, बहुत मारने वाली. अरे चल, इधर जाते हैं.
बहुत चलाते.
डोंगरांना एखादीमध्ये जातो. तर आपला नेक्स्ट डोंगर आहे ना, तर वाघिराचा राहणार आहे तो की इकडं पुढं आहे, तिकडं पुढे एक मंदिर पण आहे ना.
और पागल इधर नहीं,
तर आपण आता जे रविवारी सुट्टी असली ना तर मग जाऊ.
ऐसा दू अब कैसे तू पागल.
तर मग आता आपण जर बघू.
इस वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब कर लेना. और देवा गया है डॉक्टर के पास,
पॅन्ट अशी वर करा वर आणि इकडे या फक्त पाणी तिकडंच बरं का, लांब नाही.
हा या.
तो उसको जाने का वीडियो को लाइक करने.
चप्पल ठेवा तिकडंच,
और जैसे गया तो वो पानी में तो उसके डुबकी लग गई है.
त्या मोबाईल आहे ना त्याच्याकडून.
कितना पानी जाएगा
तर आपण यांना आता आहे ना पाण्यामध्ये, ए इकडे या, तर फुले वागते.
चल, चप्पल घालून ये,
आता आपण यांना पाण्यातून काढू.
तो
चप्पल घालून ये.
ॲक्च्युली आपल्याला करायचे होते, पण हे पोरंही सांगते की यांना करायचे, तर मग यांना कसं काय करून द्यायची. या बाय पडू राहिले प्यार कपडे नाही आपल्याकडं.
कर ना तू, तू कर, तू कर.
मैं काढतो आता ना कपडे.
नको चला आता, चला चला आता आपल्याला डोंगरावर जायचं. पहाड पिचाड नाही काय आपल्या.
नाही नाही, तू कर ना, मी धरतो त्या पोऱ्याला, त्या पोऱ्याला मी धरतो.
चल बाबू, चल बाबू, त्या बाय त्या बाय, चल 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 निकल.
इधर आजा. चल, मी त्याला धरतो, तुझा.
ॲक्च्युली खूप येडे वाटते पोरं, तर आपल्याला काय करून नाही देणार. तर मग आपण आता एवढं जाऊ.
ये गया अकेले
जर आपण दुपारचे टायमा ऊन बिन झाला का मग मस्त येऊ परत एकदा, पण तेव्हा आपण यांना नाही आणायचं.
आम्ही दोघे जण आहे.
पण आपल्याला आंघोळ नाही करून दिली आणि त्यांनी, म्हणजे त्यांना करायची होती, पण काय आहे, खोल पाणी आहे, म्हणजे मी बुडून जाईल असं तर पाणी आहे एवढं.
ये पत्थर पानी किती
पण हे जर बुडले तर मग अजून मग हे सीन होऊन जाईल ना क्रेज. तर म्हणून आपण यांना आता घरी घेऊन जाऊ. दुपारचे भारत मस्त येऊ दोन तीन वाजते का. दगड नका फेकू. आपले टॉमने केले आंघोळ.
फक्त पाण्यामध्ये उतर होता. तर आपण जाऊ. हे अरे आपण आता तळ्यापासून लांब घेऊन आलोय दियाला त्यांना बाबू. तर आपण आज खूप मस्ती केली आहे. डोंगराला गेलो, तळे पाहिले, तरी मुलांची हौस नाही झाली आहे. ते घरी यायला ऐकत नसते ना, तर मग आपण त्याला मुद्दाम सांगितलंय की दुपारून परत यायचं आपल्याला ना. तर म्हणून ते आता सांगते की दुपारून परत येऊ. इथं आपल्याकडे टावेल नसतं, काही नसतं म्हणून. तर मग यांना आपण मुद्दाम सांगितलं की टावेल नाही आपल्याकडे. तर मग ते बोलले हा मग चालेल. तर मग आपण आता घरी जाऊ, त्यांना फसून फसून तिकडंच ठेवू. दिया ऐकते मागून हळू पडशील. त्या मुलांना आपण आता समजावून आणलं कसं तरी. फुलकुत्र्याला मार राहिले, ते सांगते की दुपारी परत जाऊ टावेल बिवेल घेऊन. मग काय आपण आता त्यांना काही घेऊन नाही राहणार आहे. फक्त आबाय आणि मी जाईल, त्यांना घरी ठेवणार आहे. तर आपण आता जाऊ घरी आणि आपल्या घरी इकडंच जवळ. आपण आता घरी आलोय आणि आता केंजलचे रिॲक्शन काय ते पाहू आपण. आका आका हा का तुला आम्ही नेला नाही फिरायला ना आका तुला?
दोन
मळ्यामधून आपण आता घरी चाललोय. आपण काय ब्लॉग नाही बनवला, पण आपण आता घरी जाऊन बनवू. तर आपण आता घरी आलो होतो आणि आपल्याला एक इन्व्हिटेशन भेटलं आहे, जो की नवा म्हणजे बंगला बांधलाय ना, तर मग त्याच्या पूजा ठेवली आहे त्यांनी.
हाय बाय
तर मग आपण त्यांना गिफ्ट पण घेऊन चाललो आहे, जो की बाबू पशी आहे. तर आपण तो गिफ्ट त्यांना देऊ आणि बघू बरं त्यांचे रिॲक्शन पण.
हाय. चलते चलते पैर भी दुख गए गाइस.
तर हा गिफ्ट आहे आपल्याला, हा गिफ्ट द्यायचा आहे. याच्यामध्ये फोटो शिवाजी महाराजांचा, जो की त्यांना माहिती नाही. तर आपण त्यांना बघू बरं तिकडे जाऊन. तर आबाई, मी आणि बाबू दिसत नाही. हा दिसला का? हा बाबू बोल एक बार.
गाइस वीडियो को लाइक चैनल को सब्सक्राइब कर देना.
हा तर आपण आता तिकडे जाऊ, मस्त जेवण बिवण करू.
तू ये ना, तू रोज
चल चल बाबू. तर आपण आता घरात आलो आहे, तर आपण मध्ये बी जाऊ. मस्त पूजाचं सामान पण आहे. हा आमच्याकडून गिफ्ट दिलं आहे. हा आपण थोडे पूजा बिजा करू, जेवायला जाऊ. जे की आपण आता बंगला पाहण्यासाठी आलो आहे आणि एक रूम इकडे आहे, जो की थोडा छोटा रूम आहे, मस्त आहे. इकडे लाइटिंगचा बोर्ड आहे. वाव, चालू का? वाव, डिझाईन मस्त केलेली आहे एकदम, लाइटिंग वेटिंग तुम्हाला आवडतो.
तर आपण आता इकडे जाऊ. इकडं बाल्कनी आहे आणि इकडं मस्त आपल्याला ना बसण्यासाठी सोय केली आहे.
इसका ऊपर बैठते गाइस हम लोग.
याच्यावर मस्त बसू. त्याच्यावर आपण मस्त असा धोका खेळू.
समझा?
तर आपण आता इकडून बघू बरं. तर आता इकडं एक रूम आहे, याची एकदा लाईटिंग दाखवतो.
चलो हो
याला तर आहे म्हणजे अजून डेकोरेशन नाही केलं आहे, पण मस्त आहे तरी. इकडे एक अलमारी आहे जी की बंद आहे, तिथं काय उघडत नाही.
मस्त वीडियो लाइक
तर आपण लाईटिंग वायटिंग बंद करू आणि आता वरती जाऊ बरं. चल चल चल, ऊपर चल, ऊपर चलो. इन दोनों को भी या दोघांना वरती घेऊन जाऊ आपण.
बोल नहीं होंगे गाइस. अब ऊपर
आता आपण टेरेसवर आलोय आणि टेरेस एकच नंबर आहे. त्याच्या संग राह, त्याच्या संग राह, चढाच आहे त्या बाय. अरे अरे उपर हे खूप पागल आहे, लय आडा वागतो आधीच. हे बाई काय, अरे इधर आ, इधर, अरे इधर आ. इकडं मस्त नळ बीड आहे. इकडं काय आहे?
मिल गई.
वरती एक बाथरूम दिलाय मस्त गच्चीवर.
इधर आओ, जल्दी आओ. अबे दादी इधर आओ,
इकडं टॉयलेट आहे,
अबे इधर आ, पागल इधर आ, अब इधर आ बिल्कुल.
मस्त दिसतोय. इधर आ, इधर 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 से. इकडं अजून एक जणाची कोणाची तरी गच्ची लागते. म्हणजे इकडून फक्त जस्ट एखादा माझ्यासारखा असला ना तर इकडून उडी मारून त्या साईडला जाऊ शकतोय.
अबे दादा मेरे पास
खाली पडायची काही गॅरंटी तर नाही इकडून, पण कोणी ट्राय नाही करायला पाहिजे भाऊ. तर आता आपण जाऊ या साईडून. इकडं कोणतरी बाबा झोपलेला आहे, नाही माहिती कोण, आपल्याला नाही माहिती बाबा आहे का बाबा काका आहे. इकडं मस्त सीन आहे. आणि आपल्या इकडं खाली आहे ना जेवायची सोय केली आहे, आपण जेवण पण करू. तर आपण आता दुसऱ्या साईडून जाऊ. चल बाबू इधर से चाले. ये सीढ़ियाँ देख, सीढ़ियाँ दिखा तो ये जो सीढ़ियाँ है सब है ना लकड़ी की जैसे दिया है डिजाइन, लाकड़ा आणि डिजाइन दिली मस्त.
तो चिड़िया
बाबू तो डर रहा है नीचे उतरने को, देख बाबू बहुत डर रहा है. तर पूजा बिजा केली आपण आणि बाबू नाही बसलोय.
ये बना थोड़ा लामा
तर आपण आता वाट पाहतोय. आता आपल्या पुढे ते पत्रवाळे ते कधी टाकत्या
ओए नानी कैमरा, ओए कैमरा कैमरा
आ कुठे? तर आबाई बाबू मी आम्ही आता इकडे बसलोय. आता जेवायचं आपल्याला, तर काय व्हायचं येत नाही.
गुड्डा, ओए गुड्डा
पण येऊ का त्याच्यात?
हा या ना.
वो जगह का
अशा प्रकारे आपल्याला जेवायला दिलं इकडं. आपण जेवण करून आता घरी जाऊ मस्त. पोट भरून जेवण बिवण झाला आणि ते आपले रिश्तेदारच होते बाबा पुढचे, ते आपले मामा लागते ना, तर त्यांनी आपल्याला मस्त बर्फी बिर्फी दिली.
बाय. हेलो, बाय करूंगा.
त्याच्यामध्ये बर्फी आहे, ती आपण आहे ना ते बाबूला घेऊन जाऊ घरी, दी आणि त्यांना पण देऊ. आणि आ- आपला मित्र आहे भांड्या, ते चालले गाडीवर.
उतरा
मी त्या पोराला अडत लावून राहिले.
उतरा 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 ये सामने
उठा रे इसको, उठा रे, उठा रे इसको, उठाओ के देखो गोनी में.
चलो.
उतरा. ए
ले रे इसको, पकड़ रे,
तर आता आपण मस्त जाऊ घरी.
ओए चल.
डाल रे इसको गोनी में डाल रे.
आपण आता ते आपले मित्र गेले भांड्यान ते आणि आपल्याला मस्त बर्फी दिली आहे, तर आपण बघू आता तिकडे जाऊन.
हाय हाय.
आणि आपल्या संग बाबू आहे आणि आपल्या पुढं गोटा बिटा दिसतो आपल्याला भूषण, तर त्याच्यापाशी जाऊ, त्याला विचारू जाऊ का.
हाँ, वीडियो का लाइक, चैनल को सब्सक्राइब कर देना.
आणि आपल्याला राहुल भेटलाय एम जे आणि आपल्याला इकडं गोट्या भाऊ पण भेटले, ज्यांनी कॅमेऱ्याला हाय करा. हां, त्याचा हाय केलाय. आता आपण घरी जाऊ मस्त, तिकडे जाऊन बघू बरं.